जय भीम. मी श्रीपती ढोले, ANANDPARVA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज म्हणजे ज्या जलसाकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही जिवंत ठेवलेली आहे, त्या जलसाकारांपैकी सदाशिवराव वाघमारे हे अगदी एका खेड्यात राहणारे कलावंत वामनदादा कर्डकांची गाणी गाऊन बाबासाहेबांचा विचार हा जनतेपर्यंत या कलाकारांनी कसा पोहोचवला त्याचा एक उत्कृष्ट नमुना या ठिकाणी आम्ही सादर करीत आहोत. मी सदाशिवराव वाघमारे साहेबांना विनंती करेल की आपण आपल्या गीताला सुरुवात करावी आणि त्यांच्यासोबत जे तबल्याची साथ करीत आहेत ते प्रवीण वाघमारे त्यांचे चिरंजीव, खरं म्हणजे प्रवीण वाघमारे हे माझे जावई आणि सदाशिवराव वाघमारे साहेब हे माझे व्याही. तेव्हा हा जो म्हणजे यांची जी कला आहे वाघमारे साहेबांची ती आपल्यासमोर सादर करीत आहोत. जय भीम.
म्हाडीत सार उदासीच रान आहे, भीम भगवान माझ्या झोपडीत शान आहे, भीम भगवान माझ्या झोपडीत शान आहे, भीम भगवान माझ्या झोपडीत शान आहे. मालक मालक झोपडीचा तरी मला मान आहे, मालक झोपडीचा तरी मला मान आहे, मालक झोपडीचा तरी मला मान आहे. तू तर फक्त गड्या माडीचा दरबार आहे, तू तर फक्त गड्या माडीचा दरबार आहे, भीम भगवान माझ्या झोपडीत शान आहे. कधी कळेल तुला गुलामी तुझी वेळा, कधी कळेल तुला गुलामी तुझी वेळा, कधी कळेल तुला गुलामी तुझी वेळा. तू तर फक्त मालकाचं दासवान आहे, तू तर फक्त मालकाचं दासवान आहे, तू तर फक्त मालकाच्या दासवान. निघालो भीमाच्या पथाने देह साधाया, निघालो भीमाच्या पथाने देह साधाया, निघालो भीमाच्या पथाने देह साधाया. माझ्या खांद्यावरी हे निळे निशाण आहे, माझ्या खांद्यावरी हे निळे निशाण आहे, भीम भगवान माझ्या झोपडीत शान आहे.
भीमाच्या शब्दावरी ठाम राहण्यासाठी, भीमाच्या शब्दावरी ठाम राहण्यासाठी, भीमाच्या शब्दावरी ठाम राहण्यासाठी, प्रताप सिंगा माझी जिंदगी कुर्बान आहे, प्रताप सिंगा माझी जिंदगी कुर्बान आहे. भीम भगवान माझ्या झोपडी दिसा नाही. तुझ्या म्हाडीत सार उदासीच रान आहे, तुझ्या म्हाडीत सार उदासीच रान आहे. भीम भगवान माझ्या झोपडी दिसा नाही, भीम भगवान माझ्या झोपडी दिसा नाही, भीम भगवान माझ्या झोपडी दिसा नाही, भीम भगवान माझ्या झोपडी दिसा नाही.